नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. श्रावण आणि भाद्रपद हे दोन महिने हिंदू धर्मामध्ये खूप पवित्र महिने म्हणून मानले जातात. गटारी पौर्णिमा झाल्यानंतर जो पहिला सण साजरा केला जातो तो म्हणजे नागपंचमी. या दिवशी हिंदू धर्मातील माता भगिनी आहेत ती नागदेवाची पूजा अर्चा करत असतात. हिंदू धर्मामध्ये असे मानले गेले आहे की या दिवशी सापाची पूजा केल्याने जी सापाची भीती असते ती नष्ट होत असते. दुसरा सण म्हणजे रक्षाबंधन. या दिवशी बहीण आपल्या भावाला राखी बांधत असते व भाऊ आपल्या बहिणीला आयुष्यभर तिचं रक्षण करेल हे त्या दिवशी वचन दिलं जातं. तिसरा सण म्हणजे नारळी पौर्णिमा. या दिवशी समुद्र किनाऱ्याजवळ असलेले जे कोळी बांधव आहेत ते वरुण देवाला प्रार्थना करत असतात की आमचे मच्छीमार आहेत ते वर्षभर समुद्रामध्ये असतात, त्यांचे रक्षण कर. आणि त्या दिवशी श्रीफळ आहे तो त्या दिवशी समुद्रात दर्यादेवाला विसर्जित केला जातो. चौथा सण म्हणजे कृष्ण जन्माष्टमी. श्रावण महिन्यातील पहिल्या आठवड्यामध्ये पहिल्या दिवशी कृष्णाचा जन्म मथुरेमध्ये झाला असे हिंदू धर्मामध्ये मानले जाते. त्या दिवशी ठीक 12 वाजता कृष्णाचा जन्म खूप थाटामाटामध्ये साजरा केला जातो. आणि दुसऱ्या दिवशी दहीकाळा एका हंडीमध्ये कृष्णाला जे आवडते पदार्थ आहेत ते त्या हंडीमध्ये टाकले जातात आणि ती हंडी उंच ठिकाणी अशी लावली जाते आणि ती मानवी मनोरे रचून ती फोडली जाते. ह्या सणासाठी खूप नवतरुण आहेत ती वाट बघत असतात. पाचवा सण म्हणजे सर्वांचा आवडता सण म्हणजे गणेश चतुर्थी. भाद्रपद शुक्ल पक्ष चतुर्थी या दिवशी गणेशाचा जन्म झाला असे हिंदू धर्मामध्ये मानले जाते. त्या दिवशी शाडू मातेची मूर्ती घरामध्ये विराजमान केली जाते आणि तिची पूजा अर्चा केली जाते. भजन, कीर्तन, विविध कार्यक्रम 5 ते 10 दिवस केले जातात. या दिवसासाठी खूप माणसं आहेत ती आतुरलेली असतात. हा सण सर्वांचा लाडका सण आहे. असेच हिंदू धर्माचे कार्यक्रम केले जातात. अशाच जर नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहिले असतील तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, मी तुमच्यापर्यंत पोचवत बसेल. हिंदू धर्म की जय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.